सेल्स फनेल हा खूप कॉमन कॉन्सेप्ट आहे. म्हणजे बेसिकली फनेल कॉन्सेप्ट काय आहे? Basically it's a you know filtering system. तुमचे शंभर लीड्स आलेले आहेत तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस विकत घेण्यासाठी आणि त्याच्यामधनं तुम्हाला फिल्टर करून दहाच लोक अशी पाहिजेत की ज्यांची कॅपॅसिटी आहे, इंटेंट आहे ते विकत घ्यायचं आणि ते दहा लोकांसाठी तुम्हाला ते फनेल्स इम्प्लिमेंट करावे लागतात, सो that तुमचे जंक जे लीड्स आहेत ते तुमचे अवॉइड होतात त्याच्यात आणि तुमचा वेळ वाचतो. हा बेसिकली कॉन्सेप्ट आहे. आता फनेलमध्ये पण भरपूर प्रकार आलेले आहेत. मग सेल्स फनेल आहे, व्ही एस एल फनेल आहे, नो अजून भरपूर फनेल आहेत. एक डायरेक्ट रिस्पॉन्स मार्केटिंग नावाचं एक फनेल आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हे सगळे जे तुमचे फिल्टरायझेशन आहे हे सगळे फिल्टरायझेशन तुम्ही अप्लाय करू शकता. आपण व्हिडिओ एडिटिंगचं एक्झाम्पल घेतलं तर व्हिडिओ एडिटिंगचं तुमचं स्किल सेट आहे, पण तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग फक्त यूट्यूबर्ससाठी करायचं आहे फॉर एक्झाम्पल, तर तसे एक ऑडियन्स तुम्हाला सर्च मारावं लागेल. मग तुम्ही डायरेक्ट रिस्पॉन्स मार्केटिंगमध्ये तुम्ही काय कराल, तुमची ॲडव्हर्टाईज अशा पद्धतीने कराल की ज्याच्यामध्ये फक्त यूट्यूब यूट्यूबर्स तुमच्या चॅनलमध्ये येतील किंवा तुमच्या फिल्टरमध्ये येतील. मग त्याच्यासाठी ॲडव्हर्टाईजला तसं मेन्शन कराल, मग तशी क्वेश्चनेअर तुम्ही विचाराल त्यांना की आर you YouTuber, तुम्ही यूट्यूबर आहात का, का तुम्ही जनरल कोणीतरी मीडियावाले आहात का, तुम्ही पॉलिटिशियन आहात का, तुम्ही
हां, कस्टमरला टार्गेट करायचं ते पहिलं अंडरस्टँड करून मग ते फनल फनल डिझाईन करायचं.
ते करून तुम्ही ते फिल्टरेशन अप्लाय करून तुम्हाला फनल डिझाईन करतो.